आपण बेल्हे गावामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने जी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी रॅली काढलेली आहे आणि रॅलीमध्ये या विभागाच्या बेल्हे राजुरी गटातील आलेले सर्व मान्यवर आणि त्यांच्या सोबत खऱ्या अर्थाने साथ द्यायला आलेले उद्याचे घडणारे जवान, या अकॅडमीमधून आळ्याफाट्याचे आलेले सर्व तरुण मुली आणि मुलांना देखील निश्चितपणाने त्यांचं कौतुक करते की आज आपली गरज आहे देशाला हे ओळखणारे प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला माहित आहे की बावीस तारखेला घडलेली घटना पहलगाममध्ये ज्या ठिकाणी आपले अठ्ठावीस लोक आपण गमावली, पर्यटक असतील, तिथले स्थानिक असतील, आणि जेव्हा ते गमावले त्याच्यामध्ये पुण्यातले देखील दोन लोक होते आणि म्हणून ही घटना अत्यंत शोकदायक होती, तापदायक होती, संताप आणणारी होती. आणि म्हणून ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान बसले त्यांनी सर्व अधिकार सैन्य दलाला देऊन टाकले. त्यांनी सांगितलं की तुम्ही सांगाल ते. पहिल्यांदा असं घडलं, मागील तीस वर्षात जेवढे हल्ले झाले, जेवढे काही बॉम्बस्फोट झाले, तो दिवस आठवा, त्यावेळेची प्रक्रिया आठवा की कधी कोणी स्वातंत्र्य दिलं नव्हतं, पण पहिल्यांदा देशाच्या पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिल्यानंतर आपल्या सैन्याने आपली चुणूक दाखवली. त्यांनी त्या ठिकाणी आपली जीवाची बाजी लावून कुणाचाही जीव न जाऊ देता या ठिकाणी आपल्याला विजय मिळवून दिला आणि पाकिस्तानची मान खाली घालण्याचं काम केलं. हिंदुस्थानमध्ये काल देखील आपण नारायणगावमध्ये बघितलं की मुस्लिम बांधव देखील सामील होता, त्यांनी देखील भाषण केलं, त्यांनी देखील सांगितलं की हिंदुस्थान हमारा है, हिंदुस्थान हमारा है, जहाँ पे हम रहते हैं वो भारत हमारा है. आणि जे हिंदुस्थानला आपलं मानतात, जे भारताला आपलं मानतात, भारतीयांना आपलं मानतात, आपल्या नागरिकांना भावकीची भावना देतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण कधीही अर्ध्या रात्रीला जीव द्यायला तयार आहोत, ही भावना आपली आहे. परंतु या ठिकाणी कुठला पक्ष नाही, कुठली संस्था नाही, कुठलंही राजकारण नाही, हे फक्त सीमेवर लढणाऱ्या जवानांना ताकद देण्याचं काम. या ठिकाणी नाना म्हटले, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, ये भी ध्यान में रखो की जोपर्यंत एकी आपल्या हाती आहे, एकीचं बळ किती आहे ते आपल्या आजी आजोबांनी आपल्याला शिकवलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्या एकीच्या बळावर संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीच्या रॅल्या काढून जे सैन्य लढतं आहे त्या सैन्यातल्या घरातल्या लोकांना, त्या आईला, त्या मुलाला, त्या बापाला, त्या बायकोला, त्या बहिणीला, त्यांना सगळ्यांना आधार वाटावा की आमच्या जवानांसाठी, आमच्या गेलेल्या तरुणासाठी या ठिकाणी देश रस्त्यावर उतरला आहे, प्रत्येक समाजातला माणूस उतरला आहे, प्रत्येक पक्षातला माणूस उतरला आहे. ही माणुसकीची हा साथ साथ आहे, माणुसकीची हाक आहे आणि या माणुसकीच्या हाकेने त्यांना मनोबल मिळेल, त्यांची शक्ती वाढेल आणि निश्चितपणाने त्यांना अभिमान वाटेल की आपलं कोणीतरी सीमेवर आहे आणि त्याला लढणाऱ्याला देखील वाटेल की देश हा माझा प्राण आहे आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी लढतात आणि ते लढतात म्हणून आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत हे विसरून आपल्याला चालणार नाही. या ठिकाणी निश्चितपणाने जे काही आतापर्यंत झालं यापुढे घडणार नाही. मागील सत्तर वर्षात काय घडलं त्यापेक्षा आता काय घडतंय ते अत्यंत महत्वाचं आहे, कारण ते भारतीयांच्या इतिहासात लिहून सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखं आहे. त्या ठिकाणी सिंदूर आणि सिंदूर ऑपरेशन हे किती महत्वाचं आहे. या सिंदूर ऑपरेशन मधून आपल्यालाही खूप काही शिकायला मिळतं आहे आणि म्हणून आपली शक्ती, आपली ताकद, आपली एकवट, एकजूट ही महत्वाची आहे. म्हणून तुम्ही सगळेजण आलात. तुम्ही सगळेजण या आळे राजुरी गणातील माझ्या महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, तरुण पुरुष असतील, सगळेच जण, सगळ्यांचं मी कौतुक करते. आणि पुन्हा पुन्हा ज्या ज्यावेळी आपल्याला संकट येईल त्यावेळी आपण एक असू आणि एक असू तर निश्चितपणाने आपला विजय हा निश्चित असेल. कारण वाईट कर्मासाठी आपण एकजुटलं पाहिजे, चांगल्या कामासाठी आपण एकजुटलं पाहिजे. आणि आपल्या अकॅडमीच्या लोकांना मी सलाम करते की माझी मुलं ही उद्याची घडणारी ही त्याच ताकदीने घडणार आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि म्हणा, भारत माता की, भारत माता की जय, शिवाजी जय, शिवाजी जय, शिवाजी जय, भवानी जय, भवानी, भारत माता की, भारत माता की.
बेल्हे गावामध्ये तिरंगा रॅलीचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या रॅलीच्या सांगता समारंभामध्ये ऐका निलेची डिपार्टमेंट ओ पोलीस डिपार्टमेंट आपण त्याला पाठिंबा दिला पाहिजे. कमीत कमी आपण ज्यांनी रॅली काढली त्यांना अडचण नाही केली पाहिजे. खरं तर आज संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बावीस एप्रिल रोजी जो आपल्यावर हल्ला झाला आणि निष्पाप आपले लोक त्या ठिकाणी मारले गेले आणि त्या बदला घेण्यासाठी खरं तर भारतीय सैन्यांनी जे काम केलं, जे त्यांनी कामगिरी केली आणि पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे आतंकवादी हल्ले अड्डे खऱ्या अर्थाने खतम केले आणि त्या सैन्यांचा मनोधैर्य, त्यांचा खऱ्या अर्थानं पाठिंबा वाढव देण्यासाठी आपण या रॅली या ठिकाणी आयोजित करत आहोत. खरं तर आपण जे सुरक्षित आहोत, आपण जे सर्व या ठिकाणी जगतो आहोत, ते सीमेवर ते रक्षण करतायत, ते खऱ्या अर्थानं त्यांचं आज आपल्याला खऱ्या अर्थानं वाटतंय की सीमेवरची मंडळी, सैन्य मंडळी खरे काय काम करतात आणि त्यांच्या जीवावर आपण खऱ्या अर्थानं आज हे जीवन सुखी आणि शांततेने जगतोय याचं शौर्य. आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्या सैन्यांनी जी कामगिरी केली, मी परत परत ते रिपीट करणार नाही, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळं सांगितलंय, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्याप्रमाणे ठाम उभे राहिले, जी सैन्यांना ताकद दिली आणि त्या ताकदीच्या जोरावर आपण पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावर हल्ला केला, त्याचे कितीतरी लोक मारले गेले, हे खऱ्या अर्थानं चोख उत्तर देण्याचं काम त्या सैन्यांनी आणि त्यांना खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केले. आणि म्हणून त्यांनी आदेश दिला की कुठल्या जाती आपण सगळेजण एक आहोत, देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि या सैन्यांचं मनोधैर्य, त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा, त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं एक आधार म्हणून आपण त्यांना या ठिकाणी या ठिकाणी रॅल्या काढून जो सपोर्ट करतोय, जो पाठिंबा करतोय, खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आणि देशासाठी त्यांनी काम करत असताना खऱ्या अर्थानं त्यांना आपण जी ताकद देतोय, जे आपण आज पाठिंबा देतोय, याच्या ताकदीवर खऱ्या अर्थानं त्यांना पुढच्या वाटचालीसाठी जे जे कर पुन्हा एकच आपण थोडा वेळ मिळाला कितीतरी अड्डे खला उद्ध्वस्त केले, जर कधी एक दिवस दिला असता तर पाकिस्तानचं काय झालं असतं हे खऱ्या अर्थानं आपल्याला आठवलं पाहिजे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जे आपण रॅली काढली, जे आज सगळ्यांनी एकत्र येऊन सर्व, इथं पक्षाचं राजकारण नाहीये, हा देशाचा प्रश्न आहे आणि देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. शेवटी एक आहे तर सेफ आहे हे वाक्य खऱ्या अर्थानं आपण घेतलं पाहिजे आणि आपण पुढे चाललं पाहिजे. आणि म्हणून आज या रॅलीमध्ये जे जे सहभागी झाले, ज्यांना ज्यांना देशाबद्दल अभिमान आहे, खरं तर उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याला पाठिंबा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व मग आळेफाट्यावरून आले असतील, राजुरीवरून आले असतील, लिमगावरून आले असतील, आण्यावरून आले असतील, सर्व भागातून जी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्यांचं मनापासून आपण जो देश पाठिंबा देतोय, जे सैन्यदलाला खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढवतोय, मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जो बावीस तारखेला अतिरेक्यांनी आपल्या पहलगाममध्ये हल्ला केला आणि त्यामध्ये जे बावीस आपले तीर्थयात्री होते त्यांना त्या ठिकाणी धारतीत पाडलं.
परंतु त्याचा बदला म्हणून भारतीय जनता जनता पक्षाने आणि सर्व देशांनी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आणि रातोरात या ठिकाणी मोर्च काढायला सांगितला. मोर्च काढीत असताना रात्रीच्याच वेळी दोन वाजता ज्या वेळेला पाकिस्तानवरती हमला केला आणि त्या ठिकाणचे अकरा हवाई दलचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करून लावले. शंभरच्या वर अतिरेक्यांचा कंठस्थान दिलं आणि त्या ठिकाणाहून आपला एकही सैनिक वाया न जाता, वीरगतीला प्राप्त न होता आपले सर्व वैमानिक जे आपल्या परत देशात पत्करीला परत आले, त्यांना विजय दिवस म्हणून आपण या ऑपरेशन सिंदूरचा ऑपरेशन सिंदूरचा आपण विजय दिवस साजरा करीत आहे. ज्याप्रमाणे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल ऑपरेशन दिवस साजरा करीत होतो, त्याचप्रमाणे आता सिंदूर हा ऑपरेशन अजून संपलेला नाही, ते जारीच राहणार आहे. आणि यापुढे एक एक अतिरेक्याचा खात्मा होत नाही तोपर्यंत हा सिंदूर ऑपरेशनचे हे चालूच राहणार आहे. त्यांना घराघरामध्ये जाऊन मारलं जाणार आहे आणि सिंदूर ऑपरेशन त्याच वेळी संपलं ज्या वेळेला पाकिस्तान गुडघ्या टेकून नतमस्तक होऊन आपल्या देशापुढे उभे राहतील. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
ते आपल्या भारतीय सैन्य भारतीय नागरिकांवर जो हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांनी अमानुषपणे केलेल्या हल्ल्यामध्ये सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले. त्याची परिणिती आपल्या देशाने, भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानचे जे अतिरेकी अड्डे आहेत ते अगदी तीन चार दिवसामध्ये उद्ध्वस्त केले, पाकिस्तानला हात टेकायला लावले आणि आपल्या भारतीय सैन्य दलाने जी कामगिरी केली त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या भा- देशाच्या पंतप्रधानांनी, मोदी साहेबांनी संपूर्ण भारतभर आवाहन केलं की तिरंगा यात्रा, शौर्य तिरंगा यात्रा ही प्रत्येक शहरामधून, गावागावामधून उत्स्फूर्तपणे भारतीय नागरिकांनी काढावी आणि भारतीय सैन्याने जो पराक्रम केला त्याची कृतज्ञता व्यक्त करावी. त्याचाच एक भाग आज आपल्या बेल्हे गावामध्ये आणि सोमवारचा दिवस असल्यामुळे या यात्रेचं आयोजन करण्यात आलं.